विट्यात असे घडले पहिल्यांदाच. कार्यक्रमाच्या नियोजित वेळेपूर्वी 6 तास अगोदर उपस्थिती. कोणताही कार्यक्रम असला की त्या कार्यक्रमाला प्रेक्षकांची किंवा लाभार्थ्यांची उपस्थिती ही वेळेत नसते. इंडियन टायमिंग असे गमतीने म्हणत लोक उशिरा येण्याची पद्धत आहे. कार्यक्रम 3 वाजता असेल तर 4 पासून लोक यायला सुरुवात होते, परंतु विटे शहरातील हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला महिलांनी दुपारच्या कार्यक्रमासाठी सकाळपासूनच रांग लावली. दुपारी 3 वाजता कार्यक्रम असताना सकाळी 9 वाजेपासून कार्यक्रमस्थळी महिलांनी यायला सुरुवात केली. कार्यक्रमाच्या अगोदर 6 तास लाभार्थींची उपस्थिती हे विटे शहरात पहिल्यांदाच घडले आहे. भारतीय जनता पार्टी संचलित अनिल म बाबर आप्पा व जनसेवा ग्रुप आयोजित मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठीच्या हळदी कुंकू समारंभाचे आयोजन शुक्रवार दुपारी 3 वाजता पंचफुला मंगल कार्यालय येथे करण्यात आले होते. यावेळी विटे शहरातील महिलांनी सकाळी 9 वाजेपासून पंचफुला मंगल कार्यालय परिसरात उपस्थिती दर्शवली. काही महिला नाश्त्याचे साहित्य, पाण्याची बॉटल, अगदी जेवणाचे डबे सुद्धा काही महिलांनी आणले होते. पंचफुला मंगल कार्यालय परिसरात व विटामायनी रस्त्यावर रस्ता परिसरात आडोशाला महिला बसल्या होत्या, तर काही महिला भर उन्हात सलगपणे उभ्या होत्या. संयोजकांनी उन्हात उभे असणाऱ्या महिलांचा त्रास लक्षात घेऊन लवकर हळदी कुंकू कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी मागणी अनेक महिला करत होत्या. अनिल म बाबर व जनसेवा ग्रुपच्या वतीने प्रतिवर्षी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जाते व यावेळी महिलांना सुवासनीचा मानाचा वाण म्हणून वेगवेगळ्या भेटवस्तू देण्यात येतात. यावर्षी 1.5 लिटर क्षमतेचा कोयल कंपनीचा दर्जेदार कुकर मानाचा वाण म्हणून विटे शहरातील महिलांना देण्यात येणार असल्याने विटेकर महिलांनी एकच गर्दी केली होती. फक्त विटे शहरातील स्त्रियांसाठीच हा हळदी कुंकू समारंभ असल्याने विटे शहरातील रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून उपस्थित राहणाऱ्या महिलेने नाव ज्या रेशन कार्डमध्ये आहे असे रेशन कार्ड सोबत घेऊन येणे बंधनकारक केले होते. रेशन कार्ड उपलब्ध नसल्यामुळे किंवा रेशन कार्डमध्ये नाव नसल्यामुळे काही महिलांना समारंभाचा व प्रेशर कुकरच्या वाणाचा लाभ घेता आला नाही. परंतु सर्व स्तरातील सर्व क्षेत्रातील विटेकर महिला हळदी कुंकूचा वाण म्हणून घरात उपयोगी पडणारा कुकर मिळणार असल्यामुळे उत्साहित होत्या. गेल्या अनेक वर्षांपासून अनिल म बाबर आप्पा यांनी सुरू ठेवलेली परंपरा यापुढेही अविरत सुरू ठेवावी. अनिल आप्पा बाबर यांच्या मानाचा वाण या रूपात असणाऱ्या वस्तू वर्षानुवर्षे आमच्या घरात त्यांची आठवण म्हणून राहील. उपस्थित राहणाऱ्या महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ, मान सन्मान देऊन त्यांच्या नाश्त्याची व्यवस्थाही करण्यात येते. महिलांच्यासाठी मकर संक्रांतीनिमित्त स्त्रियांचा मान आणि उपयुक्त मान मिळवून देणाऱ्या अनिल आप्पांच्या भविष्यातील वाटचालीला आम्ही शुभेच्छा देतो, अशा प्रकारच्या भावना अनेक महिलांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita.
या गर्दीसाठी आम्ही सकाळी 8:30लाच घरातून बाहेर निघालो, इथं 9ला पोहोचलो. झालं का एवढं?
9ला येऊन तुम्ही इथं नंबर लावून बसलाय?
नंबर लावून बसलो.
बर.
आणि घेऊ नका आमच्या आधी कुणाला म्हणजे झालं.
नाही नाही, आधी कोणाला घेत नाही. बर, अनिल आप्पा बाबर हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी घेतात आणि प्रत्येक वर्षी तुम्हाला मान पण मिळतो आणि वाण पण मिळतो. मग त्याबद्दल तुम्हाला आनंद होतो का आणि वाट बघता का
लय आनंद, सगळ्या डोंगरा उड्यात की उद्या.
अनिल अप्पा बाबर यांचा हळदी कुंकवाचा मान पण आहे, वाण पण आहे आणि कुकर पण आहे. भात शिजवायला म्हणून त्यांनी घेऊन जाणार.